कोणतीही इलेक्शन ही ॲक्सेसेबल नाही राहिली आणि इलेक्शन फॉर द पावरफुल आणि पैसा असलेले ताकद असलेले आणि पॉवर असलेलीच लोक सत्तेमध्ये जातील आणि इकडचे सत्तेच्या बाहेर असलेली लोकं स कायमस्वरूपी सत्तेच्या बाहेरच राहतील ह्याच्यासाठी एक व्यवस्था इथे भाजपने उभी केलेली आपल्याला दिसते आणि तिसरा प्रामुख्याने मला मुद्दा जो मुद्दा मांडायचा होता तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज जरीही आज नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणूक असतील तरी ग्रामीण भागामध्ये दौरा करताना एक गोष्ट जी समोर आली होती ती म्हणजे बऱ्याच ठिकाणी ह्या वर्षीच्या अवकाळी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे लोकांचं जे नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्याची नुकसान भरपाई या राज्यामध्ये दे कुठेही देण्यात आली नाही आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा खूप मोठा आक्रोश आणि राग हा आपल्याला सरकारच्या विरुद्ध दिसतो आणि मीडियाच्या माध्यमातून मला शेवटचा एक महत्वाचा प्रश्न प्रशासनाला विचारायचा आहे की आज तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या डोळ्या देखत लोकशाहीची खिल्ली उडवली जाते आणि लोकशाहीला संपून भाजप स्वतःची मक्तेदारी उभी करायचा प्रयत्न करते आहे तटस्थ ब्युरोक्रसी म्हणून आपण ऍक्शन घेणार आहात का आणि आपण सर सरकारमध्ये म्हणजे प्रशासनामध्ये असताना शासनामध्ये असताना स्वतःच्याच सरकारच्या विरुद्ध मॅल आपण ऍक्शन घेऊ शकणार आहात का हा मला इकडच्या अधिकाऱ्यांना आणि ब्युरोक्रॅट्स हा प्रश्न विचारायचा आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता तुम्ही संघाच्या आंदोलन केलंय आज आहे आपला अजूनही कायम आहे का आणि त्याच्यानंतर भूमिका नेमकी आणखी काय आज आपण नागपुरात असताना संघाला काही सांगू शका आमची भूमिका संघाबद्दल ही कायम राहणार आहे आज तुम्ही नागपुराचा विषय म्हटला म्हणून मी म्हणतो नागपूर हे एक महत्त्वाचं स्थान ह्याच्यासाठी आहे कारण नागपूरच हे ठिकाण आहे जिकडे बाबासाहेबांबरोबर लाखो अनुयायांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन वैदिक मनुवादी व्यवस्थेला नाकार देण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि हेच ते नागपूर आहे जिकडे आर एस एसचं हेडक्वार्टर सुद्धा आहे रेशीमबाग सुद्धा आहे आणि म्हणून मी या नागपूरमध्ये बसून आज बोलतो की आमचा आर एस एसच्या विरुद्ध लढा हा कायम राहणार आहे आणि जोपर्यंत आर एस एस आमच्या मागण्या वरती ऍक्शन नाही घेत आणि आमच्या म्हणण्यावरती ऍक्शन नाही घेत तोपर्यंत आमची लढाई ही आर एस एसची एका कॉलेजवरती जाऊन रजिस्ट्रेशन करत होती आणि तिथे वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीच्या लोकांनी राहुल मकासरे दादा असतील त्यांची टीम असेल त्यांनी त्यांना थांबवण्याचं काम केलं विचारत की तुमच्याकडे कॉलेज कॅम्पसवरती वरती आणि प्रिमायसिसमध्ये रजिस्ट्रेशन आणि नोंदणीचा डेस्क लावण्याची परमिशन आहे एवढा नुसता एक प्रश्न विचारण्यासाठी आर एस एस वाल्यांनी त्यांच्या विरुद्ध नॉन व्हेलेबल ऑफेन्स हा दाखल केला आणि आमची इकडच्या पोलीस प्रशासनाला आणि शासनाला मग प्रश्न होता की ह्या संघटनेची नोंदणी नाही ह्या संघटनेचं रजिस्ट्रेशन नाही पण मग ह्या संघटनेच्या दबावाखाली तुम्ही एका विद्यार्थ्यावरती आणि तरुण मुलावरती नॉन बेलेबल सारखा सिरियस गुन्हा फक्त प्रश्न विचारण्यासाठी कसा उपस्थित करू शकता आणि ह्याच्यासाठी आम्ही आर एस एसच्या कार्यालयावरती आंदोलन केलं होतं आम्ही आर एस एसच्या कार्यालयावरती आंदोलन केलं होतं तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी तीन गोष्टी घेऊन गेलेलो आणि त्या तिन्ही गोष्टी आर एस एसनी स्वीकार करायचा नाकार दिला होता पहिला होतं भारताचं संविधान आणि आर एस एसनी जेव्हा भारताचं संविधान भारता स्वीकार करायला नाही म्हटले तेव्हा एक गोष्ट प्रामुख्याने समोर येते की आर एस एस आज भारताचं संविधान मानत नाही आपण जर हेडगेवारांचं वक्तव्य गोलवलकरांचं वक्तव्य ऐकलं असेल तर त्यांनी त्या काळी म्हटलं होतं की भारताचं संविधान हे हँडमी डाऊन कॉन्स्टिट्यूशन आहे हे ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन नाही दुसऱ्या बाजूला ते असं सुद्धा म्हटले होते की दहा बारा कॉन्स्टिट्यूशन्सच्या कॉपी करून दहा बारा कॉन्स्टिट्यूशन्स संकलित करून हे एक संविधान बनवले गेले आणि म्हणून ते आम्ही नाकारतो ना दुसऱ्या बाजूला आम्ही आर एस एसला भारताचा झेंडा भारताचा ध्वज तिरंगा हा द्यायला गेलो होतो पण आर एस एसनी तो, तो सुद्धा ना घ्यायला नाकार दिला आपल्या सर्वांना माहिती असेल आपण तर नागपूरमध्ये राहतात की आजही आर एस एसच्या हेडक्वॉर्टर्सवरती रेशीमबागमध्ये पंधरा ऑगस्टला तिरंगा फडकवला जात नाही ते पंधरा ऑगस्टला काळा दिवस म्हणून चौदा ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस हा साजरा करतात स्वातंत्र्य दिवस चौदा ऑगस्ट हा पाकिस्तानचा आहे भारताचा नाही आणि म्हणून आम्ही त्यांना हे म्हटलं होतं की तुम्ही पंधरा ऑगस्टला स्वतःच्या कार्यालयावरती भारताचा तिरंगा फडकवा तुमच्या स्वतःचा वैयक्तिक संघटनेचा नाही आणि तिसऱ्या बाजूला आम्ही आर एस एसला महाराष्ट्र पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट जो ऍक्ट आहे त्याची कॉपी दिली होती हे म्हणत की तुम्ही स्वतःला रजिस्ट्रेट करून घ्या तुम्ही अनधिकृत आहात तुमची नोंदणी नाही आहे ह्या कायद्याची कॉपी आम्ही तुम्हाला गिफ्ट करतो हा कायदा वाचा समजून घ्या आणि स्वतःला या कायद्याच्या अंतर्गत रेजिस्टर करा पण आर एस एसनी जेव्हा हे तिन्ही गोष्टी नाकार घ्यायचा नाकार दिला तेव्हा हे कळतं की आर एस एस स्वतःला नोंदणी करायला आणि जेव्हा पब्लिक रेजिस्ट्रेशन ऍक्ट घेत नाहीत तेव्हा ते इकडच्या न्यायव्यवस्थेच्या विरोधात आहे जेव्हा ते संविधान ऍक्सेप्ट करत नाहीत तेव्हा ते संविधानाच्या विरोधात आहे आणि जेव्हा ते भारताचा तिरंगा फडकायला नाकार देतात तेव्हा ते नॅशनलिझम आणि देशाच्या विरोधात आहे हे प्रामुख्याने समोर येतं दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट आपल्याला सर्वांना सांगायची आहे की नुकतेच मोहन भागवत म्हणाले होते की भारताची ओळख आणि भारताची पहचान ही हिंदू धर्म आहे आणि हिंदू संपला तर भारत देश संपले मला मोहन भागवतांना आणि तुम्हाला सर्वांच्या माध्यमातून या जगाला सांगायचं आहे की भारताची पहचान हे भारतीय आणि भारताचे नागरिक आहेत कोणताही धर्म नाही आणि जेव्हा तुम्ही एक धर्म भारताच्या नागरिकत्वाच्या पुढे ठेवता भारताच्या भारतीय आयडेंटिटीच्या समोर एक धर्माची आयडेंटिटी ठेवता तेव्हा तुम्ही नेशन फर्स्ट ह्याच्या विरोधात जात आहे नॅशनल इंटरेस्टला विरोधात जात आहे आणि तुम्ही नॅशनॅलिटीच्या विरोधात जात आहे आणि म्हणून आम्ही म्हणतो की आर एस एस ही एक दहशतवादी अनाधिकृत संघटना आहे आणि जोपर्यंत ते संविधानाच्या चौकटीत स्वतःला आनत नाहीत भारताचं संविधान मानत नाहीत स्वतःला रजिस्टर करत नाहीत आणि स्वतः तिरंगा फडकत नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन आणि लढाई आर एस सोबत कायमच चालू राहील बिहार विधानसभेचे पासवान यांनी म्हणजे दलित नेते असताना सगळ्यांना सोबत घेऊन जो प्रयोग केला त्याला चांगला लक्षात मिळाला जवळपास वीस जागा त्यांना मिळाल्या त्यानंतर त्यांनी जो गटनेता निवडला तो दलित समाजाचा तो वेगळ्या समाजाचा असा प्रयोग हे बघा तिसरी आघाडी ह्याची शक्यता खूप आहे आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये इतर छोटे मोठे पक्ष भरपूर आहेत आज आपण बघितलं तर एका बाजूला आपल्याला महाविकास आघाडी दिसते एका बाजूला महायुती दिसते आणि तिसऱ्या बाजूला थर्ड फ्रंट म्हणून स्ट्रॉंगली उभी राहताना तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडी दिसते आणि हे तीन मेजर फॅक्टर्स आणि हे तीन मेजर फोर्सेस सोडले तर तुम्हाला शेतकरी कामगार पक्ष दिसेल तुम्हाला स्वाभिमानी पक्ष दिसेल स्वाभिमानी पक्ष विदर्भातला स्वाभिमानी पक्ष पश्चिम महाराष्ट्रातला म्हणजे राजू शेट्टींचा प्रहार संघटना दिसेल एम आय एम संघटना दिसतील आणि हे सगळे अस्तित्वात आहेत पण जर तुम्ही आंबेडकरवादी गट आणि तट ह्याच्याबद्दल बोललात तर तमाम आंबेडकर गट तट ह्याची तुम्ही दोन हजार चोवीसची ची, ची लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानाच्या वोटशेअरची बेरीज केली तर ती वंचित बहुजन आघाडीच्या दहा टक्के पण येत नाही ही आज वस्तुस्थिती आहे

आता तीस तारखेला जजमेंट देऊन ते कधी निवडणुका पोस्टपोन केल्यात वीस तारखेला म्हणजे अठरा दिवस प्रचार वाढवला आता कॉमन मॅनला सर्वसामान्य नागरिकांना जो लोकवर्गणीमध्ये किंवा लोकांच्या मदतीने एक निवडणूक लढायचा प्रयत्न करतोय त्याला अठरा दिवस हा कॅम्पेन पिरियड बीजेपीच्या यंत्रणेच्या विरुद्ध किंवा काँग्रेसच्या यंत्रणेच्या विरुद्ध सस्टेन होणार आहे का तर तो बिलकुल नाही होणार आहे पीला सेंट्रल पैसा येतो नगरपालिकेकडनं पैसा येतो नगरपंचायतींकडनं पैसा येतो तसाच राज्याकडनं पैसा येतो बी जे पीची यंत्रणा आहे बी जे पीच्या ई डी व्हॅन्स असतील कार्यकर्त्यांची फौज असेल वेगवेगळ्या कॅम्पेन मशिनरीज असतील ह्या अठरा दिवस जुमानी कामाला लागणार आहेत पण आता हा नागरिक जो सर्वसामान्य नागरिक आहे अपक्ष म्हणून उभा राहिलाय आणि लोकांची इच्छा होती लोकांचं गुडविल होतं त्याच्या वॉर्डामध्ये म्हणून तो उभा राहिला आहे त्याला अठरा दिवस हे कॅम्पेन सस्टेन होणार आहे का तर ते बिलकुल नाही होणार आणि म्हणून मी म्हणतो की तडकाफडकी इलेक्शन पुढे मागे करणं एकत्र घेणं मुद्दामून आणि मग ते पुढे ढकलणं हा एका अर्थाने इलेक्शन्सला एक, एक सर्वसामान्य साधारण माणूस इलेक्शनला उभाच नाही राहू शकणार किंवा उभा राहिला तरी तो नक्की पडलाच पाहिजे या पद्धतीची यंत्रणा ही बीजेपीने उभी केलेली आपल्याला दिसते न्यायालयनी त्याच्या आता जर आपण कॉन्स्टिट्युशनली बघितलं तर निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलाय त्याच्यावरती हिअरिंग घेऊन ते ओव्हर राईट करण्याचा अधिकार हा न्यायालयाकडे आहे पण एक आपल्या सर्वांना कॉन्स्टिट्युशनली तपास आणि लिगली तपास असा करायला लागणार आहे की जर न्यायालयामध्ये ती याचिका दाखल असेल तर ती न्यायालयामध्ये ऑन गोईंग याचिकावरती निवडणूक आयोग तडकाफडकी निर्णय घेऊ शकतात का हा एक महत्वाचा प्रश्न उपस्थित राहतो लक्ष्मी दर्शन हे खऱ्या अर्थाने परत मी माझ्या ओरिजिनल मुद्द्याकडेच घेऊन येतो लक्ष्मी दर्शन कोणाला जमणार आहे जे आतापर्यंत सत्तेमध्ये आणि ज्यांनी सत्तेच्या तिजोऱ्या खाली केलेल्या आहेत <laughs> जो माणूस पहिल्यांदा निवडणुकीसाठी उभा राहतोय किंवा जो माणूस कोणत्याही पक्षाशी संघटनेशी न संबंध ठेवता वॉर्डाची निवडणूक आहे आणि मला माझ्या वॉर्डामध्ये काम करायचंय म्हणून तो निवडणुकीला उभे राहतोय त्याला लक्ष्मी दर्शन हे शक्य नाहीच आहे म्हणजे तुम्ही लक्ष्मी दर्शन म्हणा गांधीजी म्हणा पण नोट ह्या इलेक्शन मध्ये येणार आहेत आणि त्या नोटांमुळे इलेक्शन हे सर्वसाधारण माणसाला जिंकणं अशक्य झालेलं आहे वंचितांना जिंकणं अशक्य झालंय छोट्या पक्षांना प्रादेशिक पक्षांना रिजनल पार्टीजना जिंकणं अशक्य झालंय ही परिस्थिती आज बी जे पीने करून ठेवली आहे आणि ही परिस्थिती करणं म्हणजे ऑपोजिशन संपवणं विरोध संपवणं विरोध संपवणं म्हणजे एकतर्फी निवडणूक लढणं आणि एकतर्फीच निवडणूक जिंकणं आणि एकतर्फी निवडणूक घेणं एक म्हणजे लोकशाहीला संपवणं हे एक बी जे पीचं कटकारस्थान आहे जे आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये नाही जे होतंय ते चुकीचं होतं इकडच्या नेत्यांनी राजकारण्यांनी स्वतःला एक एक्झाम्पल म्हणून आणि एक उदाहरण म्हणून की आपण कसं असलं पाहिजे आपली बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे आपण स्वतःला कसं कॅरी करतोय आणि इकडच्या तरुणांसमोर युवकांसमोर आणि तमाम नागरिकांसमोर आपण आपली प्रतिमा काय पद्धतीने ठेवतोय हे खूप महत्वाचं एक गोष्ट राहते आणि दुसऱ्या बाजूला एक पार्लमेंटरी लँग्वेज आणि पार्लमेंटरी बिहेवियर ह्याच्याबद्दल आपण नेहमी बोलत राहतो आणि तेच सगळ्यांनी पाळून आपण लोकप्रतिनिधी आहात या देशाच्या संविधानाने निवडून दिलेले आपण लोकप्रतिनिधी आहात आपण पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह आहात याचं भान ठेवून पार्लमेंटरी डेकोरम हा सर्व नेत्यांनी फॉलो केला पाहिजे एकत्र आले तर प्रकाश आंबेडकर आनंदराव आंबेडकर एकत्र हे बघा हा एक मुद्दा आपण सर्वांनी पहिले ठाकरे बंधूंबद्दल समजून घेतलं पाहिजे ठाकरे बंधू इतके वर्ष विरोधात होते खालच्या पातळीवरती जाऊन एकमेकांना शिव्या घालत होते खूप खालच्या पातळीवरती एकमेकांवरती टोकाची भूमिका घेत होते पण आज दोघांचेही पक्ष धोक्यात आले आणि दोघांच्याही मित्रपक्षांनी त्यांना दगा दिला किंवा राज ठाकरेंना मित्रपक्षांनी नुसतं वापरूनच घेतलं तर ह्यांचंही आज पक्ष संपण्याची परिस्थिती आली म्हणून डुबते गो का सहारा म्हणून ते एकत्र आलेले आपल्याला दिसत हे चित्र तुम्हाला आंबेडकर बंधूंबरोबर एकत्र दिसणार नाही कारण खालच्या पातळीवरची टीका एकमेकांना पब्लिकली शिव्या घालणं हे कधीच इकडे झालं नाही म्हणून जितकी नवल गोष्ट तुम्हाला ही वाटते तितकी ती वाटही नाही अशी मी आपल्याला विनंती करतो मला नेहमी लोक विचारत राहतात की बाळासाहेब काँग्रेस बरोबर युती का नाही करत आणि बाळासाहेब युती करायला एक थोडे स्केप्टिकल का असतात तर नांदेडचं उदाहरणच बेस्ट एक्झाम्पल आहे की बाळासाहेब हे काँग्रेसबद्दल स्केप्टिकल करतात आपल्या सर्वांना माहिती आहे की काँग्रेसनी सर्वात पहिले बाबासाहेब आंबेडकरांना भंडारा गोंदियामध्ये आणि तसंच मुंबईमध्ये सुद्धा पाडलं होतं ते कसं पाडलं होतं चिटिंग करून छलकपट करून पाडलं होतं आत्तापर्यंत मा अकोल्यामध्ये काँग्रेसची सीट लागो का ना लागो काँग्रेसचा उमेदवार बा बाळासाहेब आंबेडकरांना कसा पाडता येईल याच क्रायटेरियावरती सिलेक्ट केला जातो आणि त्याच पद्धतीने फिफ्टी फिफ्टीची युतीची बोलणी झाली असताना फिफ्टी फिफ्टीचं अग्रीमेंटसुद्धा झालं असताना नांदेडमध्ये जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या विरुद्ध जेव्हा काँग्रेस बंडखोर उप करतात तेव्हा एक कळून येतं की काँग्रेस हा इकडच्या वंचितांच्या आणि दलितांच्या आणि तसंच आंबेडकरवाद्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायला प्रत्येक पावलावरती तयार असतो आणि त्यांना प्रत्येक अपॉर्च्युनिटी दिली की काँग्रेस इकडे धोका आणि दगेबाजी करतो हे ह्याच्यावरनं समोर आले विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये आम्ही काँग्रेसवरती अटॅक केला काँग्रेसला पकडून ठेवलं आणि काँग्रेस बरोबर आमच्या अंगठ्याखाली होतं नांदेडमध्ये आम्ही युती केली मैत्रीचा हात पाठ पुढे केला तर त्यांनी पाठीमध्ये खंजीर गुप्स्याचं काम केलं आता ह्याच्यावरनं काँग्रेसच्या नीतीबद्दल आणि नियतबद्दल आपल्याला काय समजतंय ते मला माहिती आहे आणि म्हणून मी म्हणतो की धोकेबाजी करणार असाल तर आमचे दरवाजे बंद आहेत पण सन्मानपूर्वक स्वाभिमानाने फिफ्टी फिफ्टीची युती करणार असाल तर वंचित बहुजन आघाडीचे दरवाजे नेहमीच जी लोक वंचितांना सन्मान आणि स्वाभिमानाने वागवतात त्यांच्यासाठी आमचे दरवाजे नेहमीच उघडे आमदार हा लोकशाही संपवण्याचाच भाग आहे शिवसेनेचे फोडतील का काँग्रेसचे फोडतील का भाजप स्वतःच्याच मित्र पक्षांचा फोडतील हा भाजप आणि संजय राऊतांचा प्रश्न आहे पण मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की निवडून आलेले उमेदवार फोडणं आणि लोकांना खोके देऊन स्वतःकडे ओढून घेणं आणि दुसऱ्या बाजूला ईडी सी बी आयचा दबाव करून पक्ष फोडून उमेदवार आपल्याकडे करून घेणं हा भाजपनी दोन हजार एकोणीसपासून महाराष्ट्रामध्ये सातत्याने केलेलं आहे आणि त्याच जोरावरती आज भाजप दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे दोन हजार बावीसमध्ये सत्तेमध्ये परत शिंदेंना पकडून आलेली शिंदेच्या मार्फत आली होती पण ह्याचमुळे मी आपल्या सर्वांना एक थोडासा फ्लॅशबॅक देऊ इच्छितो की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या आधी जेव्हा वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची बोलणी चालू होती तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीला चार अटी ठेवल्या होत्या त्या अटींपैकी एक अट अशी होती की आम्हाला गॅरंटी द्या की वंचित बहुजन आघाडीच्या मतांवरती निवडून आलेले शिवसेनेचे उमेदवार हे भाजपमध्ये जाणार नाहीत तेव्हा आम्ही ही गॅरंटी मागितली होती आणि ते गॅरंटी मागितली म्हणून मीडिया समोर येऊन खैथयाट करणं आणि रडगाणं पसरवणं हे संजय राऊतांनीच केलं होतं पण आता पस्तीस आमदार गेले तर संजय राऊतांना कळेल की ही गॅरंटी वंचित बहुजन आघाडीने नक्की का मागितली होती राजकारणाची उमेदवारांना धमक्या देणं आणि दबाव यंत्रणा वापरणं तंत्र वापरणं हे निवडणुकीच्यामध्ये आणि राजकारणामध्ये एक दबावशाहीचं यंत्रण आहे आणि जिथे दबावशाही समोर प्रामुख्याने येते तिथे लोकशाही संपत जाते एक हे एक प्रामुख्याने दिसतं आणि आपल्याला जो उमेदवार आलाय तो बॅलेटच्या जोरावरती आलेला हवा आहे बुलेटच्या जोरावरती नाही आणि म्हणून हे दबावतंत्र थांबून लोकांना त्यांचा फ्री चॉईस टू वोट अँड फ्री विल टू एक्सरसाइज द राईट टू वोट हे करण्याची पूर्ण स्वातंत्र्य मिळावी आणि ही स्वातंत्र्य देणं इकडच्या न्यायव्यवस्थेचं प्रशासनाचं आणि पोलीस प्रशासनाचं काम आहे जर तुम्ही बी जे पीच्या दबावात असाल तर त्याच्यातनं बाहेर पडा आणि तुम्ही तुमचं काम करा अशी माझी ह्या तीन यंत्रणेंना विनंती आहे अनेक निवडणुका जर बघितल्या तर कोणत्याही कोणाची युती आहेत आता मी परवा उमरग्याला गेलो होतो उमरग्यात शिंदे सेना आणि काँग्रेसची युती माजी आहे माजी खासदार शिंदे सेनेचा रवी गायकवाड त्यांचा मुलगा उभा आहे तिथे आणि काँग्रेस त्याच्यात चौदा पंधरा जागा लढते याच काँग्रेसला नाव ठेवून काँग्रेसबरोबर बरोबर उद्योजी आहेत म्हणून या लोकांनी तांडव केलं होतं आणि हे बाहेर पडायचं निमित्त त्यांनी केलं होतं आणि असं आसर...